वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज मला जायचंय मुंबईत जायचं का जायचंय ते रेट पिटिशन कुठे गेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या कामाला मला जायचं आहे ईश्वरराव महाजेच तुम्हाला सर्व सभासदांच्या द्वारे विनंती आहे हे आपण केलेला रेट पिटिशन तेवढं महागाई घेऊन टाका असा ठराव म्हणतो काही एक प्रकारे येतो घेता का सांगा मी व्हाईस चेअरमनशी बोललोय टेक्निकल गोष्टी दुरुस्त करून आपण तेव्हा त्या संदर्भात मार्क काढूया मार्ग काय तांत्रिक बाबी दुरुस्त करून टाका काय तांत्रिक बाबी नाही ते तुम्हाला सांगायचं मी तुमच्या एवढा आहे नसलो तरी मी एल एल एम झालेलो आहे तुमचा ठराव मान्य माघार घ्यायचा तुमचा एक पिटिशनचा अर्ज आज रात्री मला ईमेल करा उद्या सकाळपासून सगळं व्यवस्थित होईल आता राहता राहिला प्रश्न एवढाच आहे ज्यांच्या आधाराने तुम्ही हे करता त्यांना विचारून घ्या आणि तुमचं व्हाइस चेअरमॅन तुला बोलताय मला काय माहिती कोण वाईस चेअरमॅन यांना बोललो ते आता नवीन बॅरिस्टर झाले म्हणजे काय उघड पेडण्यासारखे चालते या लोकांना येऊन आम्ही आधाराने बसवलं विचार आहोत तुमचं सगळं ऐकून घेतलं मी तुम्हाला दोनच प्रश्न विचारले जेव्हा या कारखान्याला बोलू नाही मी या गोष्टी कॅबिनेटच्या गोष्टी आहेत विलासराव देशमुख यांनी कैदिक मला सांगितलं होतं की हा कारखाना बंद करा लिलाव काढा आणि नवीन कारखाना घ्या तेव्हा तुम्ही सगळे कुठं होत जे कोण आता आहेत ते सगळे काँग्रेस मध्ये होते ते तर नोकरीला होते त्यांचा विषय नाही घ्या तुम्ही नोकरीत आला सरकारी नोकरी तेव्हा तुम्हाला मी काय बोलत नाही इतकं सगळं केल्यानंतर जेव्हा सेक्युरिटायझेशन खाली चार दिवसावर कारखान्याला लागणार होते तेव्हाही लोक कुठे होते आज सगळं व्यवस्थित झालं म्हणून तुम्ही हे करताय व्हाईस चेअरमनला म्हणा वाईस चेअरमन वगैरे काय नाही माझा रे हो म्हणा करून घ्यायचा असला तर आज वकिलाला सांगा साकरी वकील तुम्ही दिलेत हे मलाही माहिती आहे आणि त्यासाठी मी आहे की जे करुं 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 करुं। की ऍपिडेव्हिट करून आम्ही ठराव करून देतो तुम्हाला की अतिशय बुद्धिमान आहे आहेस प्रस तालुकाचे स्वपत्रे गोष्ट करतात की नाही आहे यांचा आपली सगळ्यांची विनंती की तेवढे पुरेसे मागे घ्या आणि मग तुमचं उत्तर आमच्याकडे नाही यांच्याकडे यांनाच विनंती करा बाळासाहेब तुम्ही अध्यक्ष माटोग ठरव माझा ऐकव ठराव असा आहे की जागरूक आपले सर्वसाधारण आमंत्रणांनी विषय काढला की इलेक्शन करी माळासाहेबांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिले आता मी काहीतरी ता तांत्रिक भाजप करणार नाही इलेक्शन करायचं असेल तर माझं ठराव असं आहे की माननीय विश्वासराव भोसले रिपिटिशन काय नंबर असेल मान्ने का? तो त्यांनी आपण विनंती करू की त्यांनी हा रिपिटिशन मागार घ्यावा मान्य आहे का माझं भाषण संप करा काय करा काय काय सांगा तुम्ही बोला घ्या बोला <laughs> आदरणीय महाराज साहेबांचा आदर आणि नेहमीच आदर आहे त्या बाबतीमध्ये मी तुमच्याबरोबर आहे महाराज साहेबांच्या विचाराबरोबर आहे काय टेक्निकल गोष्टी मी काही वाईस चेअरमन त्यांच्याशी बोललो त्या दुरुस्त आपण करूया आणि पुढे जाऊया धन्यवाद चला <laughs> <laughs> आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा